एक लक्षात घ्या, महाराष्ट्रामध्ये गुन्हेगारी ही एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेली असताना देखील या राज्याचे गृहमंत्री कुठल्याही पद्धतीचे ॲक्शन ज्या पद्धतीने पाहिजे त्या पद्धतीने घेताना दिसत नाही आणि त्यामुळे खुलं जे काही आहे ते वावर मिळालेलं आहे.
थेट अपयशी ठरले असं वाटतं का तुम्हाला?
अपयशीच ठरलेत ना. आज तुम्ही पहा ना यार, म्हणजे हा विषय फक्त गुन्हेगारी पुरता मर्यादित नाही. महिला सुरक्षेचा विषय घ्या, हिंजवडीमध्ये काय झालं एका महिलेच्या बाबतीमध्ये, महिलांच्या बाबतीमध्ये रोज काही ना काहीतरी गोष्टी घडा घडायला लागलेल्या आहेत. किती किती विषय सांगायचे. स्वारगेटमध्ये काय घडलं, त्या स्वारगेटमध्ये त्या वकिलानेच महिलेच्या बाबतीमध्ये बोललं. हा म्हणजे आणि ह्या सगळ्या गोष्टी सगळेजण शांतपणे ऐकून घेतात बरं, ज्या काही गोष्टी चाललेल्या आहेत त्या, आणि त्याच्या विरोधामध्ये बोललं जात नाही. ह्याचा अर्थ काय आहे की लोक घाबरलेले आहेत की कुठल्याही पद्धतीची कारवाई लोकांवर होऊ शकते. अशा पद्धतीचं एक भीतीदायक वातावरण जे आहे ते सरकारने निर्माण केलं आहे. मला असं वाटतं की या महाराष्ट्राने शिव फुले शाहू आंबेडकरी संस्कृतीचा जो आहे तो आदर्श घेतला पाहिजे. ही आपली संस्कृती नाही आहे. आपली संस्कृती ही बंड करण्याची, आणि त्या बंड करण्याच्या संस्कृतीमुळेच कायम दिल्लीकर या महाराष्ट्राला घाबरत असतात. जवाहरलाल नेहरू देखील या महाराष्ट्रामध्ये ज्यावेळी आलेले होते त्यावेळी देखील त्यांना ही धडकी होती की या महाराष्ट्रामध्ये काय होतंय का नाही होतंय. तर त्याच्यामुळे हा महाराष्ट्राचा हा ॲटिट्यूड नाही आहे, महाराष्ट्राचा ॲटिट्यूड हा बंड करण्याचा आहे. अन्यायाच्या विरोधामध्ये महाराष्ट्रातल्या लोकांनी उठलं पाहिजे आणि बोललं पाहिजे.
तरुण रक्त हे सळसळत रक्त असतं. दोन्हीकडच्या तरुणांना, हिंदू असोत नाहीतर मुस्लिम, ओबीसी असोत नाहीतर मराठा, कुठेतरी काहीतरी भडकाऊ बोलून भडकाऊ भाषण त्यांची माथी भडकवली जातात. यानंतर ते तरुण काहीतरी गुन्हेगारी कृत्य करतात. तर दोन्हीकडच्या तरुणांचं सामाजिक प्रबोधन होणं गरजेचं आहे असं तुम्हाला वाटतं का?
दोन्हीकडच्या तरुणांना रोजगार द्या.
म्हणजे बेरोजगारीमुळे होतंय असं तुम्हाला असं?
बेरोजगारीमुळेच होतंय ना. मोकळा बसलेला माणूसच अशा काहीतरी गोष्टी करू शकतो ना. जो जॉबला जातोय तो पहिल्यांदा काय म्हणन, बाबा गाडीला किक मारून हेल्मेट घालून मी ऑफिसवर पोहोचतो का नाही त्याचं त्याला पडलेलं असतं, बरोबर आहे ना. तर कामाला जाणाऱ्या लोकांची ही कामच नाही आहेत, ही सगळी मोकळ्या माणसांची कामं आहेत. तरुणांना आधी रोजगार द्या. बेरोजगारी वाढल्यामुळे ही जी काही गुन्हेगारी महाराष्ट्रामध्ये आहे का, ही गुन्हेगारी ही बेरोजगारीमुळे आहे. ही बेरोजगारी हटवा, गुन्हेगारी आपोआप कमी होईल. काम करणारी माणसं ह्या गोष्टी करत नसतात सर.